नाही, आम्हाला योजनेचे पैसे नको. आमचा कापूस कधी पन्नास हजार रुपये क्विंटल गेला, कांदा पाच हजार रुपये क्विंटल गेला, मक्का पाच हजार रुपये क्विंटल गेली तर आम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही. साहेब, एक काळ होता, एक पन्नास वर्षापूर्वी शेतकरी सुखी होता. शेतकऱ्याच्या मुलाला देण्यासाठी पन्नास पाहुणे त्याच्या घरी येत होते. माझी मुलगी करा, चाळीस लोक त्याची मध्यस्थी करत होते की बा मुलगी कर याची, तरी तो शेतकरी डिमांडमध्ये राहत होता. आज साहेब पन्नास शेतकऱ्याचे बाप आम्हाला सांगतात एखादी मुलगी बघा ना, त्या शेतकऱ्याला मुलगी बघत नाही. प्रत्येक गावामध्ये पन्नास पन्नास मुलं बिगर लग्नाचे, याला जबाबदार एकमेव सरकार आहे. हे घडलं दहा वर्षापासून, दोन हजार चौदा पासून पोराचे लग्न होऊ लागले. या पळशी गावामध्ये आता सध्या या मागच्या हप्त्यामध्ये दोन शेतकऱ्यांना आत्महत्या केलं साहेब. त्याचा मुलगा एम बी बी एसला हैदराबाद एम्समध्ये दहा हजार रुपये पाठवू शकला नाही म्हणून त्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्याला खर्चाला पैसे नाही म्हणून आत्महत्या केली. पेपरला आहे, पोलीस चिकलठाणच्या याच्यामध्ये पंचनामा आहे, करमाडच्या याच्यामध्ये पंचनामा आहे. ही अवस्था या सरकारनं करून ठेवली. एकमेव जबाबदार सरकार आहे आणि ते कोण आहे? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी. नाही, आम्हाला योजनेचे पैसे नको. आमचा कापूस कधी पन्नास हजार रुपये क्विंटल गेला, कांदा पाच हजार रुपये क्विंटल गेला, मक्का पाच हजार रुपये क्विंटल गेली तर आम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही. साहेब, एक काळ होता, एक पन्नास वर्षापूर्वी शेतकरी सुखी होता. शेतकऱ्याच्या मुलाला देण्यासाठी पन्नास पाहुणे त्याच्या घरी येत होते. माझी मुलगी करा, चाळीस लोक त्याची मध्यस्थी करत होते की बा मुलगी कर याची, तरी तो शेतकरी डिमांडमध्ये राहत होता. आज साहेब पन्नास शेतकऱ्याचे बाप आम्हाला सांगतात एखादी मुलगी बघा ना, त्या शेतकऱ्याला मुलगी बघत नाही. प्रत्येक.